बोल, काय कशासाठी उपोषणाला बसलात आपण?
शिवाजीराव साहेब मडके. ग्रामपंचायतमध्ये घनकचरा योजनेमधून जे पाईपलाईनचं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये चाळीस लाख सत्त्याण्णव हजार एकोणचाळीस लाख सत्त्याण्णव हजार सहाशे पासष्ट रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अर्ध काम अगोदर करून त्याचं बिल उचललं, पुन्हा तीच पाईपलाईन उकरून दुसरीकडे वापरली. त्याच्यामध्ये दुसरं ती पुन्हा त्याचाही बिल उचललं, त्याच्यामध्ये ती पाईपलाईन ब्लॉक झालेली आहे सगळी. ते त्याचा पंचनामा झाला आहे, चौकशी झाली, पंचनामा झाला आहे. परत त्यांनी आम्हाला अहवाल दिला आहे, बी डी ओ साहेबांना अहवाल दिला आहे. अहवालामध्ये त्यांनी कबूल केले किंवा आम्ही हे काम डबल करून देतो म्हणून. त्याचा तिसऱ्या म तिसऱ्याच महिन्यात तिसऱ्या महिन्यामध्ये तिसऱ्या महिन्यामध्ये आम्हाला ते अहवाल हे सादर केलेले त्यांनी. आणि आणखीन आता आतापर्यंत त्यांनी काहीच काम केलेलं नाही. मी कलेक्टरकडे परवा एक अर्ज दिलेला आहे किंवा मी उपोषणाला बसणार म्हणून, याची चौकशी नाही झाल्यानंतर. मग कलेक्टर साहेबांनी सी ओला फोन केला होता की बाबा ही चौकशी करून घे लवकर म्हणून, पण त्याची अजूनही चौकशी केलेली नाही त्याने. त्यांना मी तारीख दिल्यामुळं मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तर त्याच्यात
नेमकी कोणत्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे?
घनकचरा पाईपलाईन घनकचरा पाईपलाईनचे ह्याच्यामध्ये वाटा झालेला आहे.
बरं, मागणी काय आहे आता तुमची?
मागणी माझी आता अशी आहे किंवा ते याच्यावर ही कार्यवाही कडेकोट कार्यवाही झाली पाहिजे. सरपंच, गुत्तेदार, आपलं ग्रामसेवक ह्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. कारण त्यांनी भ्रष्टाचार एवढा दडचिवला आतापर्यंत, त्याला कुणा कुणीच त्यात कुणा कुणाला त्यांनी कळू दिलेलं नाही. याच्यामध्ये एवढं त्यांनी टोटल म्हणजे अहवाल, पंचनामा हे सगळं देऊन ह्याच्यावर कुणा पुढं कार्यवाही काहीच होईना म्हणून मी आज उपोषणाला बसलो. तसेच अकरा सात पंचवीस रोजी आम्ही अर्ज दिल्यानंतर डस्टबिन डस्टबिन घोटाळा समोर आला आहे. सात लाख चौतीस हजाराचा हा घोटाळा असून निकृष्ट दर्जाच्या बकेट वाटप चालू चौदा तारखेला त्यांनी चालू केलेला आहे. तरी पण या कामाची चौकशी या कामाची चौकशी या पाईपलाईनच्या कामाबरोबरच व्हावी, संबंधितावर कार्यवाही व्हावी अशी आमची मागणी आहे.
कुठला आहे?
मोहा, कळंब तालुका.
कुठला तालुका?
माझं नाव अतुल दत्तात्रय मडके. माझी मागणी आ- आहे कलेक्टर साहेबाकडे, वायू घाण पाणी कचऱ्याची जी पाईपलाईनचा जी भ्रष्टाचार केलेला आहे, सरपंच, गुत्तेदार आणि ग्रामसेवक यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढी माझी मागणी आहे. मी उपोषणाला बसलोय. मागणी पूर्ण झाल्याशिवाय मी उठणार नाही.
तुमचं गाव कुठलं?
माझं नाव माझं गाव मोहा आहे, कळंब तालुका.
तर काय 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 भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला?
ही पाईपलाईनचा जी भ्रष्टाचार केलेला आहे यांनी, सरपंचानी, गुत्तेदारांनी आणि ग्रामसेवकनी, मग ह्याच्यावर माझी मागणी एवढीच आहे.
हा.
अहवाल बिवाल सगळं आलेलं आहे माझ्यापाशी आता सध्या. मग ह्याच्यावर कारवाई करा म्हणून मी कलेक्टर साहेबांनी सुद्धा एक सहा सात अर्ज दिलेले आहेत.
कोण सरपंच कोण आहेत?
हा, सरपंच गावचे अं, महिला आहे आमच्याकडे, लेडीज आहे आणि ती स्वतः पंचायतमध्ये नसतात, चार चार महिने गावावर नसतात.
सरपंच कोण आहेत?
ही सरपंचाचे पती आणि सरपंच हीच गावात म्हणजे भ्रष्टाचार भ्रष्टाचार सगळं करतात. एवढी माझी मागणी आहे.